बघा आपला कसा भारी दिसता आता. आणि यो दाभोळे गावा.
ए चक्क सिमेंटचो रस्तो बाबा माझ्या
अक्षरशः होय ना, अक्षरशः वाईट अवस्था होती. पण आता बघा ट्रक येतात त्याच्यामुळे आमका गाडी मागे मागे घेऊची लागली.
हय रस्तो शूटिंग दाखवताना मी धक्कन. आणि काय तुमका काही झाडाबद्दल खयचाही झाड हवे असतात आणि इवन देवगड हापूसची जर चांगली कलमं हवी असतील, तुमका काही नेवची असतील बाहेर, तर नक्की एका कॉन्टॅक्ट करायचो. नंबर मी तुमका खाली देत आहे. आपण मागे डिक्कीमध्ये ॲडजस्ट करून घेतला.
तो जरा एक फोटो घ्यावा. नर्सरी
नमस्कार मित्रांनो, मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचा तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही थंबनेल का बघितलाच तर आम्ही चाललो खुडियेत. तर खुडियेत कशा तर कुलदेवतेच्या दर्शनासाठी आम्ही चाललो आणि पावसात खुडी आणि जावचो जो रस्तो म्हणजे तकडचो जो भाग आहे तो कसलो भारी वाटता ना, ह्यो तुमका ह्या व्हिडिओत बघूक मेळटलो. आणि मी प्रत्येक व्हिडिओ सांगते, जर मी व्हिडिओ खंयचोय बनवतोय तर त्याच्या व्हिडिओत तुमचो जो खंयचो गाव लागत असत नक्की म्हाका कमेंट करा की बाबा तुम्ही थंय रावतास, ह्या वाडयेत रावतात, अगदी अभिमानान सांगा. आणि चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओक सुरुवात करूया. हो बघा बॅग बिग लावून काय तो कसोच ऐकत नाही हा. तर चला तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओक सुरुवात करतोय. तयार झालो ट्रिप का निघालो की ही बॅग बाहेर पडतं. बॅग दाखव बाबा तुझी, चैन लाव.
सात करोड.
सात करोडच बॅग आहेत. ते बघा, हय हय आमची आता गाडी नाही आहे, आम्ही गाडी ठेवलं कारण ह्या काम चालू होता.
बॅग बॅगेची किंमत.
ह्या बघा बघू शकता, थोडं तुमका जरा वेगळा वाटत असत, हे चिरे वगैरे लावून घेतले. आणि आता आम्ही जातलो ही गाडी घेऊन, म्हणजे काय स्कूटी घेऊन जातलो कारखान्याकडे आणि कारखान्यांना आपण फोर व्हीलर घेऊन जातलो खुडियेत. तर खुडियेत फक्त नुसता हेदुबाईच्या दर्शनासाठी जायचा नाही, तर आपण काय काय तकडनं आणणार पण असाव, तर ता तुमका सगळा भोग मिळता. आणि तकडचे गाव जा काय भारी वाटता, म्हणजे पावसात जबरदस्त बघण्यासारखा. तुमका नक्की तुम्ही हो व्हिडिओ संपूर्ण बघा तरच तुमका समजतला. तर मम्मी कधी येत तेव्हा ह्याची मस्त की तयार होऊन इला.
चावी
चावी भाई घे,
एक काढ देवीसाठी. हा कसं जातं एक काढ, दुसरी मुक्ती या बघूया पांढरी.
दोन कार्ड चांगली असतील तर नाही म्हणजे असलेली बरी. तर बाबू फुलं काढता आमच्याच ह्याच्यातली घेऊन जाऊया. बाबू अजून हे एक काढ.
हे चांगलं आहे ना, आता चाललंय.
तर हे बघा देवीसाठी फुल घेतला. श्रावणी दर पिशवीत ठेव.
आणि झाडा बघा काय काय लावल्या ना ती. आणि अजून तुमका आता बराच बदल बघूक मिळतो.
अरे किती लावलं
ह्याच कामामुळे आम्ही थांबलेलो. काय गो? मी देणार मी देणार मी देणार.
कसं काळा काढला. देवीसाठी येतो जरा
हो माहीत आहे. मी कारखान्यातनं निघालाव आणि हायना आता डायरेक्ट जाताला दाभोळ मार्गे जाऊया की काय समजत नाही, काय ना जायचं आता बघूया. जे काय मस्ती चालली आहे गाडीत. काय रे श्रावणी गेट लावून थांबला.
हम्म?
पण दाभोळ्या मार्गे जाता, त्या साईडने जायत नाही हा, अकडनं जाता लाव दाभोळ्या मार्गे. आणि ह्यो आमचो काक्षी तिटा लाल परी बाबू, लाल परी लाल परी खायची आधी दैबाव. एकदम पावसात ना मित्रांनो भारीच वाटतं, म्हणजे सगळीकडे हिरव्यागार ना, ती परत लाल परी इले.
कशी होणार?
सावकाश चल संकेत.
हो
ती व्हाईट आणि लाल आहे.
हा हा व्हाईट लाल परी कुडीपाट तकडीच जाता आम्ही.
व्हाईट लाल परी, व्हाईट लाल परी.
हाव काच जरा घाण दिसता मित्रांनो. <laughs> पाणी संपला. हा काय करता काय करता गो?
फ्रेंडशिप डे ना, सगळ्यांना विश करूया.
फ्रेंडशिप द्या सगळ्यांना विश करता.
नाही सम्यकला पण कर.
तर मित्रांनो खुडे जात असता तुम्ही ना तकडी भगवती आईचा पण दर्शन घेऊ शकतास कामत्यात.
ए सम्यकला पण कर.
सरळ बोला.
हे बघा ह्यो आमचो खाक्षीची खाक्षीचो घाट
सम्यकला पण कर ना उद्या.
अरे यार,
छोटो.
उद्या ना तुझे जे फ्रेंड आहेत ना त्यांना तू कॅडबरी घेऊन जा, मी देते घेऊन दहा हजार रुपयांनी. ओके.
ह्यो जरा उतरताना सावकाश हा, कारण जरा अरुंद रस्तो हा आणि गाडी समोर ना पटकन येता, त्याच्यामुळे जर तुमका माहिती नसत खंय
जिशासला देऊ पण कॅडबरी नो अलाउड आहे.
घरीच असात
वळना खंय तर त्याच्यामुळे जरा सावकाश. बाहेरनं जर येतास तुम्ही पिराक तर सांगते तुमका, लोकलवाल्यांका तर माहितीच असा. ही खाक्षीची वरची वाडी या साईड का कोयगाडी लाड वगैरे तकडे राहतात. आणि खाक्षेतली खालची वाडी परब पेडणेकर या साईडीक राहतात अकडी.
त्यांना कसं करणार कोण बरोबर?
पण परबांका तर समजात
बाई बावरी लोक मला दिलान. बाई करू
पावसात कसा जरा ना रान बिन सगळीकडचा वाढलेला असताना जरा रस्त्यावर येतात आणि अचानक समोर ना कोण इलो ना तर दिसत नाही.
आणि नंतर पण
काय करू तुझा सांग मला.
ह्या साईडचो रस्तो मधी ना दाभोळ साईडचो रस्तो झालो नव्हतो आणि त्याच्यानंतर काय मी अकडे इलय नाही तो झालो हा की नाही तर बघूया. दाभोळ पूल इला बघा, ह्या असतं ते आपण शॉर्ट टाकलेलो ना आणि हय घरे होतात वाटतंय बघा, पाणी असता.
झालो झालो रस्तो झालो. ह्यो पूर्ण रस्तो खराब होतो श्रावणी, त्या साईडच्या नजर वाईड अँगल मध्ये आतमध्ये.
आता तुमका कोकण बघा आपला कसा भारी दिसता आता. आणि यो दाभोळे गावा
ए चक्क सिमेंटचो रस्तो बाबा माझ्या.
अक्षरशः होय ना, अक्षरशः वाईट अवस्था होती पण आता जरा
हय रस्तो टिकात नाही म्हणून त्यांनी माका वाटतं सिमेंट सिमेंटचो रस्तो केला.
टिका म्हणजे किती वर्ष गेले तो
दाबो ना रस्तो टिकात गेलो पण करू पण
टिकाचा विषयच नाही. कशी ही आमका कधी कधी या लोकांची दया जे म्हणजे कशीही प्रवास करतात, लय वाईट वाटत. म्हणजे टू व्हीलर बिलर
लय म्हणजे काहीतरी रस्तोच नव्हतो
टू व्हीलर वाल्यांची
या बघ, या दाभोळेला राऊतवाडी
यांच्या मामाचा गाव बघूया आपण चतुर्थीत येऊया,
मामाचा गाव. बघ हय हय घर हा मामाचा. आम्ही तुमका चतुर्थीत दाखवू.
चतुर्थीत येऊया आपण. आपण येत ना गौरी, हम्म जाऊया.
हा आणि हय किराणा मालाचा दुकान हा. हय या बघ राईट साईड का इल्ला इल्ला
खया हा एकदा आपण इकडे येईल ना सामान सामान रस्तो मस्त गेल्यानी.
रस्तो गेला नाही. अकडनं इला आपण असेच सरळ जातलो ह्या साईडीक आणि दाबो तिट्यावर ना इलास ना की तुम्ही हैना खाली येतास ह्या साईडने, म्हणजे त्या रस्त्याने इलास ना तर तुम्ही पोकरबावचो गणपती बघूसाठी जर त्या साईडने कोण येत असतील तर तुम्ही अकडनं येऊ शकतास. आणि मस्तपैकी खाली बघा. आणि बाबूक काहीतरी व्हाया काय व्हाय तुका, मग ते घे ना जवळच आहे ते. कोणतं चढ त्याच्यावर घे, ते काय कळत नाही, घे तू. ते मॅडम बघा आत ना आमका ह्या करतात, हय जाऊ नको थंय हात लावू नको,
बरोबर आहे, पावसाचे दिवस घसरा वेळ आहे ते चल.
चल चल उतर. तर चला जाऊया. मस्त की जरा थांबलेलो आपण आहे दाखवूसाठी तुमका, कारण ह्यो फाटो खंयचो तो. खाकशीत नाही इलास तर ह्या रस्त्यान, दाबोळ तिट्यावर नाही इलास तर ह्या रस्त्यान तुम्ही येतलास आणि अकडी सरळ गेलास की एक साधारण दोन ते अडीच किलोमीटरवर तुमका आपलो गणपती बाप्पा मिळतलो. दाभोळेच लागता ह्या पण.
संकष्टी
आणि पण ही धुरीवाडी ह्या साईड का गेलास ना ही धुरीवाडी.
बापा इथे
हा
एक मिनिट, सोलरचं बघ एवढं लावलं नाही वरती सोलर पॅनल
हे बघा भारी गावात बदल होतात आता मस्त, मग टेन्शन नाही लाईटी बिटीचा.
मस्त ना, पॅनलच दिला नाही सोलरचे. पण तो विषय काय असता माहितीये, ते साफ पण करूचे लागतं, कारण धूळ बसली ना की नंतर म्हणजे वीज निर्मिती होत नाही आणि नंतर परत नाही पावसात परत चालू होतात मग ते, कारण त्याची धूळ निघून जाता पावसामुळे.
धूळ बसली की ते ह्या होतात म्हणजे लवकर त्याची बॅटरी लगेच उतारता, झुकतात ना ते. तर ह्यो रस्तो सरळ तुमचो जाता ना, ह्याचा आपलो जो पोकरबावचो गणपती आहे ना, पांडवकालीन मंदिर असा, तकडी जातलो ह्यो रस्तो.
तुम्ही म्हणशाल
तो व्हिडिओ पण तुमका आमच्या युट्यूब चॅनलवर बघूक मिळत.
आता श्रावणातले आता संकष्टी असतात ना, त्या येऊया.
हा राईट राईट राईट.
काय बाबू कायच म्हणत होता? बाबून फुल घेतलं ना कसला तरी, काय सांगव तरी?
तिरड्याचा
जिथे जिथे थांबत आहे तिथे तिथे फुल घेत,
हा, जिथे जिथे आम्ही थांबणार ना थंय थंय तो फुल घेतलो नवीन नवीन.
ते पण नवीन नवीन.
बेल्ट बीट लावून कसेच ऐकत नियमातच असते श्रावणी नेहमी.
बेळ लावतोय. उल्लंघन करू आवडत नाही का नियमाचं.
तिथल्याप्रमाणे जसे जसं तुम्ही पुढे येत असता आपल्या बाप्पाचा मंदिर या तुमका हे दिसतला. आणि जर तुम्ही अकडे इलास नाही तर नक्की यावा, कारण खाली पाण्याच्या बाजू बिजूक ना एक नंबर बघण्यासारख्या. ते बघा गणपती बाप्पा
किती थांबताय?
मोरया.
मोरया.
हो, किती थांबताय?
काय
होय बाहेर काढतो.
इथे ना ते बघा हायना परत राईट तकडी समोर गेलास तर लिंगडा तिटो लागतलो, बाहेर पडतलास तकडी. तकडी आता आपण ह्या रस्त्यान जातला, कामत्यात बाहेर पडतलो.
हो ना, फुलाचा आकार कसा आहे, शेत कसं असतं तसं आहे आणि हलकी पॉकेट कसं असतं
हम्म ते असं झालंय ते ना, तसं नसतं, असं मोठं असं असतं भारी.
कशावर चर्चा चालली आहे तुमची? फुलांवर.
उठायला जरा सिनेमॅटिक आहे त्या फुलांची उतरणी.
असं असं असतं, तसं झालेलं आहे.
हम्म.
अबे बघ आम्ही फुल हवा खाते,
फुलाला हवा दे,
मग ते जागा राहते.
मग ते जागा राहील.
अ फुल पुढे जात आहे, मला ड्रॅगन वाटतोय. फास्ट.
थांबूया जरा माका तुझे फोटो केला ना.
परत या ना.
आणि आमका ना मस्तपैकी आहे ना ह्यो असो ह्यो दिसलो सर्कल जे वायरी गुंडाळून दिलेलं असं आणि त्याचो आपण वापर एवढो केलो ना भारी फोटोशूटसाठी वगैरे नी मस्तपैकी. तर श्रावणीचो फोन इलो आणि मध्ये थांबलेला म्हटलं जरा मस्तपैकी फोटोशूट वगैरे करूया. हे फोटोशूट तुमका इंस्टाग्रामवर बघूक मिळतील, होय ना बाबू?
होय.
इंस्टाग्रामवर बघूक मिळतील. हा घे, ह्यो काय फुलाच गोळा करता. आणि आता मस्तपैकी जर तुम्ही कोकणात आपल्या फिरता असणार तर एक नंबर कोकण आपला सुंदर हाच. आणि पावसात त्याच्यात अजून चार चांद लागतात म्हणतात ना ते. हे बघ, हरणा गोळा करता बाबू, ते का हरणा म्हणतात गणपती बाप्पाच्या त्या मंडपीसाठी लागतात ती हरणा. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनल का सबस्क्राईब केला नसाल तर Shravani Sanket या चॅनल का सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पण तुमका हय दिसत त्याच्यावर जाऊन फॉलो पण करा. जय श्रीराम. चला जाऊया ना पुढच्या प्रवासाक सुरुवात करूया. झाडा पण आणूची आहेत. होय मित्रांनो, होय मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलास. आम्ही आता तकडीना एक नर्सरी आहे खुडियेत. तर खुडियेत लोक असं आमचो विषय, आमचो जो ड्रायव्हर असा फॅक्टरीचो तो खुडियेत रावता आणि थंय नर्सरी पण आसा. तर त्या नर्सरीत जाऊन आपल्या झाडां पण घेवचे. तर आपण झाडां खंयची घेणार तुम्ही गेस करा बघूया. तर आपण घेतला हापूस आंबो, पायरी, केसर ही झाडां घेतला आपण. चला तर जाऊया, प्रवासाक सुरुवात करूया.
हो हो चालेल.
फुलं घेतलेल्या आणि ती आपण सद्गुरूंच्या थंय ठेवली. आणि चला आता पुढच्या प्रवासाक सुरुवात करूया. डायरेक्ट आता कामत्यात गेल्यावर दाखवतोय. बघा फुलीला खंय ना इला या.
काही ना या का.
<laughs>
<laughs>
कामत्यात बाहेर पडतला आणि आहे ना जर लेफ्ट साईड का टर्न मारलास ना की अगदी एका मिनिटाच्या अंतरावर भवा भगवती आईचं मंदिर असा. कोण येत नाही ना? नाही. आम्ही आता दाबला मार्गे जातलो, कारण जो जुनो खुडीत जाऊचो रस्तो आहे ना तो चांगलो नाही हा.
Ballerina cappuccina.
बघा आपली कामत्याची भगवती आई, कमानीचा काहीतरी काम चालू आहे अगदी. मोठो उत्सव असता नवरात्रीत. आम्ही कुडीसाठी निघालो. हा एक कामत्यात एक दुकान आहे, थंय आपण देवीसाठी ओटीचा सामान वगैरे घेतला. आणि आहे ना पुढे जाताना तुमका एक ब्रिज दाखवतोय. ह्यो जो ब्रिज आहे ना, जास्त पाऊस पडलो ना ही वाहतूक पूर्णपणे बंद होत आहे. बघा कुंभारवाडीकडे जायचो रस्तो ना ह्यो बघा, आणि त्याचा अवस्था पण बघू शकता त्या ब्रिजची, आणि किती बैठा ब्रिज आता.
त्यांना पाणी जात असतात ना वरून.
वरना पाणी जाता, हे वाहतूक बंद असता, मग संजो बिंजो थांबता बघ.
हा हा.
हा तो या ब्रिजमुळे
पण बघा ना, आता पावसात सगळे नदी व्हाळ बारके बारके वायो सगळा भरलेला एकदम तुडूम असता.
सगळे मस्त वाहवत असतात काय गो,
त्याच्यामुळे फिराक पण मस्त आणि सगळा बघूक पण मस्त.
मस्त वाटतं. होय चला मस्तपैकी आपल्या आईच्या दर्शनाक जातो आम्ही.
बघा ट्रक येतात, त्याच्यामुळे आमका गाडी मागे मागे घेऊची लागली.
शूटिंग दाखवताना मी झपकन सगळी चालते ना.
सिंहाचा वास होतोय.
इकडे टाकतात गाडीत, कारण अजिबात जागाच नसल्यामुळे ना एका कोणाक तरी मागे सरक ना भागत होता.
आपण दाबलवाडी म्हणून दिसतो का, लक्ष्मी बाग लिहिलेला दाबलवाडी आहे ना, आपण जातो. ह्यो जुनो रस्तो पण तो खराब आहे, त्याच्याकडे लक्षात दिलेला नाही हा. आणि सगळे जे खुडियत जाणार आहेत ते ह्या साईडनेच जातात, पण ह्यो रस्तो भारी हा, पूर्ण सगळा हिरव्या गार मस्तपैकी. तिला दाबल दाबला तिला दाबलात काय गो.
माका काय माहिती, तुमका माहिती ना फिरतास त्या म्हणा कबाटा पुचू.
बघा नजारे काय भारी वाटतात ते.
मी जास्त गोड खात नाही.
काय करतात लोका ती,
कुड कुडतोच नाही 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 नडतच नडतच.
कुडतात कुडतात कुडत नाही नडतात. भारी. म्हणजे सांगितलं काय मित्रांनो, ह्यो ह्यो जो एरिया ना अकडनं जावचो दाबलवाडी मार्गे जो आपण खुडीक जातो, एक नंबर लोकेशन. तर आता मित्रांनो पहिले आपण खुडीत जाऊन झाडा घेतला आणि नंतर जातला देवीच्या दर्शना, कारण झाडांचा ती लोकेशन आधी लागतं ना. बघतो तो कशी
कधी बाहेर पडला नुसती चालता.
बघ पान.
पण त्याला पाणीच नाही.
पाणी आहे पण पाणीच नाही.
ही वेल कसले समजा नाही.
कहना क्या चाहते हो?
थोडंसं पाणी आहे पण पाणी नाही.
हा करान त्यांचे
करांदे
महत्व यांच्याकडे ह्या असतला ना,
अकडी काजी जास्त कुडीयेत.
कसं ना अकडे हे असतले ना म्हणजे माती ना कातळ
आपा आपा
हम्म.
नाही
आपल्या आंब्यांची किती बाग आहे?
आपले चार
आपल्याकडे चार.
काजूची
काजूची नाही, काजूची एक आहे आई आईची.
काजूची एक आहे ना मोठीच्या मोठी आईची
मोठी आहे खूप.
आईची मोठी आहे नाही हो.
होय.
किती काजी होत गेला नाही आता या वर्षी साफ करून घेऊन जाऊन जाऊ काय बघू काय.
आंब्यांच्या नादात तुमका काजी दिसत नाही ना, समजलं ना?
खायला मिळतात ना घर बस.
गळ ना काजू
आमका ना त्या काजीत एवढं फायदो पण नाही तेवढं आमका साफसफाई करून पैसे लागतात.
खर खर्चा तेवढं खर्चा. आता आपण आपण खोडी खोडीमध्ये पोचलो. खोडी गाडी लावलंय आता नर्सरी दिला आपण. तर आता आपल्या तुमका सांगितल्याप्रमाणे आपण आंब्याचे व्यापारी तर घेणार काय आंबोच घेणार ना. तर देवगड हापूस आपल्याक दोन घेऊचे आहेत. ही खंय आपल्या बागेत नाही लावायचे, आमका घराकडे लावायचे नाही. अनंत आधार नर्सरीमध्ये लाव. कॉन्टॅक्ट नंबर वगैरे हा तुम्ही जर येताच तुमका चांगली झाडं हवी असेल तर तुम्ही हय येऊ शकतास. तर चला दोन झाडं ह्याची घेऊया, देवगड हापूस, एक पायरीचा आणि एक केसर ना गो. तर झाडा बघूया काय असतली, तकडी असतली.
किती लावणार हा?
चाप्या म्हणजे बाकीचे कसले काय प्रकार आहेत चाप्याचे?
मम्मी हे बघ, ते आता काम करतो ना घरी त्या साईडला,
चाफ्यामध्ये साधो आपलो सोनचाफा.
तो येल्लो कलरमध्ये असता की की
ते तिथे आपण
हा, तो येल्लो मध्ये आहे.
तो येल्लो आलो.
लावणार
हां
हा, आणि हे सफेद मध्ये,
हे.
हां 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 तो कवटी चापो असो येतो तसो की
हे सफेद कवटी चाफो पण असा त्याचा, हे
तो हा आमच्याकडे
तो हा
सफेद मध्ये आहे.
असा
कवटीमध्ये हा तो खरेदी करून झालो. आता आपण हापूस बघू केला. तकडे आपण केसर आंबोचा एक ह्या बघितला आणि आता हे देवगड हापूस बघूया. तू तुझ्या माहितीतच काढ. तुझं नाव कसा?
माझं नाव मोरेश्वर.
मोरेश्वर हय असा आणि तुम्ही हय येत असता ह्यो तुमका भेटतलो. आणि काय तुमका काही झाडाबद्दल खंयचाही झाड हवे असतात आणि इवन देवगड हापूसची जर चांगली कलमं हवी असतील, तुमका काही नेवची असतील बाहेर तर नक्की एका कॉन्टॅक्ट करायचो. नंबर मी तुमका खाली देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये, त्याच्यात तुम्ही व्हॉट्सॲपवर पण विचारू शकतास आणि कॉलिंग पण करू शकतास. तर आता आपण आता देवगड हापूस काढूया. नर्सरी आहे, आम्ही जवळपासच्या नर्सरीमधनं घेऊन बघितलेला झाडा, पण आमची का तशी तेवढी जास्त ही झाली नाही, त्याची ग्रोथ झाली नाही. पण ह्या नर्सरीबद्दल ऐकलेला चांगल्या क्वालिटीची झाडा वगैरे असतात आणि ते इवन बघून पण तुमका समजतालाच.
पपई पडला.
बाबू बघता ती झाडा मजाच झाली आहे बघा.
लहान काजू.
हम्म.
काय काजूगर कसे आहेत ग्रेडिंगवर आहेत, पण तरी पण सुरुवात कितीपासून आणि काय
होय होय ग्रेडिंग. राजा त्यांना सगळा
हम्म.
ते बघा काजूगर वगैरे आणि आवळ्याचा.
कैरी कुर्चा
आवळा असेल, आवळा.
आवळा तुला आवडत नाही ना रे थंडा?
मी कधी बोलला? मी कधी बोलला?
ते बघा आपली झाडांचा ह्या चाललेला काम, घेऊया, लावूया आणि बघूया.
बा थंड नाही म्हणजे मी दोन.
जी फॅक्टरी पण असा आणि ते प्रत्येक ग्रेडप्रमाणे ना काजू हय मिळतील.
या या ग्लास चांगला घेतलेला नाही.
बघू शकतास मी दोनशे ग्रॅमची पाकिटं आहात. जशी ग्रेड आहे त्याप्रमाणे किंमत असतात आणि तुमची जर ऑर्डर तशी असत बल्कमध्ये तर त्या हिशोबात तुमका रेट पण ॲडजस्ट करून दिले जातील. ही तुकडा ही तुकडामध्ये मिळतात ते आणि बिना सोललेले ते पण तसे पण असतात.
सोललेले आणि बिना सोललेले पण.
ते बघा, समज कोणाची ऑर्डर मोठी असतात ना तर काय रेटमध्ये काय वगैरे होऊ शकतं काय होऊ शकतं ना.
हो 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 होय नक्की.
आणि हय यांची स्वतःची फॅक्टरी आहे, त्याच्यामुळे मी तुमका जो कॉन्टॅक्ट नंबर देतलो आहे तर एकदा तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांच्याशी चौकशी करू शकतास. ते बघा या कार्ड असा, याच्यावर तुम्ही नंबर जे तुमका दिसतील त्या नंबर का तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याच्यातलो एकच तरी नंबर व्हॉट्सअप का पण असतात, दोन्ही पण आहेत ना, दोन्ही पण नंबर आहेत व्हॉट्सअप का.
दोन्ही.
तर याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुमका सगळे डिटेल्स खायचं झाड हव्या अगदी चंदनापासून ते सगळी झाडं तुमका मिळतली. आणि एकदम म्हणजे तुम्ही फक्त सांगायचं की तुमका कशा कशाची गरज आहे, म्हणजे अगदी मा नारळ जरी म्हटलंस तरी पण त्याच्यात भरपूर व्हरायटी आहेत. अगदी सुपारीपासून सगळी एकूण एक ए टू झेड तुमका झाडं मिळतली. श्रीवर्धन याच्यात काय वैशिष्ट्य असं काय आहे याच्यात
खाण्यासाठी खुसखुशीत आणि आतमध्ये व्हाईट. खाण्यासाठी खुसखुशीत व्हाईट.
तर बघू शकतास मित्रांनो, ही बघा
श्रीवर्धन रोटा
श्रीवर्धन रोटा म्हणून. आणि काका सांगतात की खाण्यासाठी एकदम खुसखुशीत आणि व्हाईट कलरमध्ये ना.
सुपारी, सुपारीचं झाड. हे आता अशी मध्ये नंतर मिरी मिरी असं घ्यायचा.
ही वेल ह्याची ना मिरीची,
मिरी ही सुपारी अशी ही घ्या. चौथ्या वर्षी, होय, चौथ्या वर्षी धरता श्रीवर्धन रोटा.
यांच्यावर सोडूक बरे ना वेली हे,
ही बघ, ती तो म्हणजे असा मिरी सोडायचा, त्याच्यावरती ही घ्यायची सुपारी घ्यायची.
बरोबर. ते बघा ही मिरी सोडलेली आहे वरती पूर्णपणे.
इकडे
हां
मिरी प्लस सुपारी अशी
बघा खालना पूर्णपणे मिरी गेली आणि ही तुम्ही सुपारी बघू शकतास वरती मधी मधी सगळे असे सुपारी लावलेले आहेत. आणि काय झालेलं, जशी झाडं मोठी झाली त्याच्यावर मग मिरीची वेल सोडलेला, म्हणजे दोन्ही विषय तुमका मिरी दाखवते बघा. आम्ही पण थोडीफार झाडांची शॉपिंग केली आहे, जसे जसे खड्डे काढू तसे तसे आणि आम्ही झाडं घेऊन जातला आहे ना.
झाडापासून घे. होय,
तू काय झाडं लावूक थांबलं आतमध्ये?
पप्पा सपोर्ट.
ही सुपारी बघ, ही सुपारी आहे, ही सातव्या सातव्या वर्षाची सुपारी आहे ही.
बरोबर बरोबर. सात वर्ष आले नाही का?
सात ही सातव्या वर्षाची सुपारी आहे. त्याच्यानंतर गॅप फिलिंग केलेली.
ए
ही सुपारी श्रीवर्धन अगोदर लावली आहे, श्रीवर्धन रोटा.
बरोबर.
ही श्रीवर्धन रोटा अगोदर लावली आहे.
म्हणजे आता सध्या बेस्ट म्हणजे ही श्रीवर्धन रोटा होय ना?
बेस्ट होय. आणि त्याच्यानंतर आपण मोहितनगर आतमध्ये घेतलेली आहे. कमी म्हणजे जा, कमी जागेत जास्त बेनिफिट उत्पन्न कसा मिळत आपल्या तर आपल्या हे करूचा त्याच्यासाठी आपण काय केलं,
बरोबर. तर मित्रांनो बघितलास, जर तुमका सुपारीमध्ये कोण इंटरेस्टेड असा तर तुमका मी नंबर तर दिलेला आहे. तर सध्या जी बेस्ट जी चा जात असा ती श्रीवर्धन रोटा म्हणून असा, तर तुम्ही त्याच्यासाठी जाऊ शकतास आणि बघू शकतास. वरती बघा, तुमका झूम करून दाखवत आहे, हे बघा तुम्ही बघू शकतास. आणि ह्याचा उत्पन्न पण बरा असत नाही
हो चांगला असा पर पर शिपट एकशे चाळीस एकशे साठ.
एकशेचा, बरोबर. तर नक्की त्या नंबर का तुमका दिसत डिस्क्रिप डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर दिसत आणि स्क्रीनवर पण रनिंग होत असतात, तर त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हॉट्सॲपवर तुम्ही रेट वगैरे तुमची क्वांटिटी कशी असतात तर त्याच्याप्रमाणे तुम्ही ह्या करू शकतास.
ही मिरी बघा,
तर हे बघा ह्या मिरीचा, तरी मिरीचो कालावधी एक साधारण
जूनपासून जूनपासून याच्यापर्यंत डिसेंबरपर्यंत
जून ते डिसेंबर.
काढण्यापासून.
तेव्हा झाडा सगळी आपण मागे डिक्कीमध्ये ॲडजस्ट करून घेतला.
तो जरा एक फोटो ठेवा नर्सरीचं. Thank you. <laughs>
ही पण खाली पण आहेत ना, तुमचीच नाही,
होय होय, ते सर्व संपलेलो मला. आता हा गिरायक आज गिरायक आहे का त्याच्यामुळे आता करता सगळं साफ.
बरोबर. नाही कसं क्वालिटी असली की ही उचल मिळतात आणि बघून आपल्या एक समजतात.
हा नाही नाही चांगली चांगली व्यवस्थित चांगलं होणार. तोता.
तर चला मित्रांनो, आता आपण मस्तपैकी झाडं एकशे एक झाडं घेतली आहेत मस्तपैकी. आपली देवगड हापूस म्हणा, पायरी म्हणा, परत केसर म्हणा, तर त्या झाडांचे व्हिडिओ पण तुमका आता जसे लावणार तसे तुमका त्याचे व्हिडिओ पण येतील. तर चला आम्ही आहे ना आता निघाला हेदुबाई आईच्या दर्शनासाठी.
किती लावलं?
एसी लावलाय, एसी लावलाय. जरा पाऊस गेलो की काय हो मित्रांनो तुमका काय सांगू, जरा पाऊस गेलो ना की असा गरम होता ना, म्हणजे उन्हाळ्यात पण मे महिन्यात पण होत नाही असा गरम. काय रे बाबू, ह्यो तो भिजलो. श्रावणीक आता मागे बसवला झाडांबरोबर. आणि काकाने आमका एक गिफ्ट म्हणून एक प्यारा झाड दिलेला मागे,
यारी
मी बघितलं.
ते आम्ही तुमका नंतर झाडा उतरवताना दाखवू. तर बाहेरचे नजारे बघा, हा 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 एक नंबर.
कापून
म्हणून आमका ना मुंबई बिंबई आवडत नाही जास्त, गेला होता दहा पंधरा दिवस, आमचं कोकणच भारी या. पण बाजूचा जी लोकेशन आहेत ना एक नंबर वाटतो तो. माका पावसाळ्यात ना प्रवास करूक लय आवडता. आता आम्ही चाललो आमच्या आईच्या दर्शनासाठी. आम्ही मेन मूळ जोईल आम्ही ऐसुल्या खोडी येतले, आम्ही असे वाहत वाहत गातवनात गेलो.
याक मूळ कातो नका, याक मूळ काकी डरा, याक मूळ शिरगावात पण आप. <laughs> होय रे शिकू.
यो शिरगावचा जोईला.
<laughs>
त्याका कोणी विचारलं ना तुझं गाव खायचा तर शिरगाव म्हणता. तर शिरगावात खेळाक मा-, मुला मिळतात ना त्याका भरपूर. काक्षी तिटाची त्याची मम्मी, <laughs> पप्पा कातवनचो. आणि आमच्या
ह्यो शिरगावचो पण
आईचा मंदिर इलेला श्रीदेवी हेदुबाई मंदिर.
आईचं मंदिर
हो,
शिरगावची आई.
रस्तो जरा ह्या वाहवलेलो असतलो.
वावलो म्हणजे लयच वावलो.
<laughs>
सगळेच
चला बाहेर जाते ना तुमका दाखवते. आमच्या मंदिराचं काम तुम्ही बघितलं असेल, दसऱ्याचा जो आम्ही व्हिडिओ केलो त्याच्यात तुम्ही बघितलं असेल आपल्या आईच्या मंदिराचं काम चालू होता. तर आता पूर्ण होण्याच्या ह्याच्यावर हा, तर लवकरच मंदिराचं काम पूर्ण होईल आणि तुमका एक नवीन आगळा वेगळा मंदिर बघूक मिळत. काम चालू असल्यामुळे सगळे हे फ्लेवर ब्लॉक वगैरे बाहेर असत. त्या आईचं दर्शन घेऊया.
हो, हे फ्लेवर ब्लॉक की हे
हे सगळे जय सद्गुरू बाहेर ठेवलेले आहेत. आता आम्ही आतमध्ये जात आहोत मंदिरात.
इकडे यांची लय झालं.
हे बघा श्रावणीचं सामान ओटीचं आता काढून घेता. त्या साईडने दाखव. ही ओटी मस्तपैकी भरून घेता.
अशी
हम्म.
खरंच मानलं ना.
हो, महिन्यांमध्येच काही महिन्यांमध्ये आपल्या ह्या आईचं पूर्णपणे मंदिर बघू गावात एक नवीन मंदिर बघू शकतास. मागच्या वेळी काहीच नव्हता, पण आता ऑलमोस्ट कंप्लीट झालेला बाहेरचा काम. आणि हो काय खेळता वाटतं दगडी. बाबू चल पाया पड नीट. आणि एक प्रदक्षिणा पण पूर्ण झाली. अकडे मागे फ्लेवर ब्लॉक बसून झाले आहेत.
आणि श्रावणी आकडी आईची पूजाच करता. काय गो,
बाबू काय
चल,
ये पाया तरी पडिये, पाया पड तुझ्यासाठी चालू आहे आम्ही इथे.
कसं वाटलं आईचं दर्शन घेऊन?
खूप छान वाटलं. आम्ही दरवर्षी येत असता, एक वर्षात ना दोनदा पण येतात.
दरवर्षी एक दोनदा तीनदा आम्ही येताव अशी आईच्या दर्शनासाठी. मागच्या दसऱ्यात आणि नवरात्रीत तर येतावच येताव आम्ही.
हम्म, आता नवरात्रीत येणार.
आता डायरेक्ट नवरात्रीत. मध्ये कधीतरी सप्तो पण असतं ना, मागच्या एकदा इला तर आमका सप्तो मिळालेलो.
सप्त्यात इले लावती मिळालो नव्हतो.
तर ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. ह्याच्यामध्ये तुमका सगळा भोग मिळाला असताला, अगदी प्रवास, नर्सरी आणि प्लस आमच्या आईचं मंदिर. तर हे व्हिडिओ तुमका आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
जय सद्गुरू.